विहिरगाव शिवारात वाघाने केली बैलाची शिकार, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव तालुक्यातील विहिरगाव परिसरात वाघाची दहशत, शेतकरी शेतमजुरांमध्ये भीतीचे वातावरण. सविस्तर वृत्त असे की गेल्या काही दिवसांपासून राळेगाव तालुक्यातील विहिरगावसह परिसरातील शेत शिवारात पट्टेदार वाघाने धुमाकूळ घातला असून जंगल व आजूबाजूच्या गावातील नागरिक व शेतकरी भयभीत झाले आहेत. मारेगाव वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या जंगल परिसरात काही दिवसांपूर्वी किन्ही खैरगाव विहिरगाव वाघाचे पागमार्ग दिसले असून सध्या एका मोठ्या वाघाचा संचार वाढला आहे. अशातच पंचवीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळच्या दरम्यान विहिरगाव जंगलात वाघाने शेतकरी विठ्ठल माधव कोडापे राहणार विहिरगाव यांचे बैलाचे शिकार करून ठार केले. शिकार केल्याची माहिती वनविभागाला मिळताच वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला. सध्या रब्बी हंगामातील पिकांना पाणी देण्यासाठी रात्री अपरात्री शेतात जाणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. असे असले तरी अभयारण्यात राहणाऱ्या इतर प्राण्यांसह मानवी जीवाचे संरक्षण होणे गरजेचे आहे. परंतु जंगल परिसरात व लगतच्या गावातून शेत शेतमजूर शेतकरी गुराखी यांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वाघाच्या भीतीने मजूर वर्ग कामाला जाण्यास तयार नाही. वनविभागाने त्या परिसरात वावरणाऱ्या वाघाचे वेळीच बंदोबस्त करावा व येथील रहिवासी नागरिक व शेतकरी यांना दिलासा मिळावा अशी अपेक्षा येथील शेतकरी शेतमजूर वर्गांनी व्यक्त केली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.